मावशी काय होते?
शिंपले आहेत.
शिंपले. आणि हे क- सोललेले कालवे.
नाही, कालवा.
हा, आता आलो मी अं, केळसकर नाका आपला आंबेडकर चौक, आपला महाराजांचा पुतळा आहे इथे. हा बघा, हे बघा महाराजांचा पुतळा आपल्या मस्त दिसतोय ते. पैसे दिले देवाला, पैसे दिले देव तुला जास्त पैसे दिले.
तसं नाही म्हणजे आपले दोन पैसे मंदिराच्या जीर्णोद्धार जीर्णोद्धाराला टाकले.
<laughs> अं, ते का मंदिर बघा किती मस्त आहे. सुप्रभात मंडळी, मी अर्जुन चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या YouTube channel Arjun Chavan vlogs यामध्ये. तर मंडळी, मी आता आलेलो आहे Dapoli मध्ये आलो आहे आणि तर मी सध्या कोकणातच आहे, तर Dapoli मध्ये आलो आहे. आम्हाला तिकीट बुक करायचं होतं मुंबईला रिटर्न जाण्याच्या. तर माझ्यासोबत अथर्व आहे, हा बघा अथर्व सुद्धा.
नमस्कार मित्रांनो,
आणि आता आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आहोत. तर मी मला असं वाटलं की म्हणजे पावसाचे आता दिवस चालू झाले, थोडाफार पाऊस आता सुरुवात झाली, तर Dapoli त आलो आहे. त्यानिमित्तानं म्हणजे आपले जे जे बाहेर बाहेर मंडळी आहेत, असे मुंबईला वगैरे आहेत किंवा परदेशामध्ये वगैरे आहेत, तर त्यांना आपली Dapoli वगैरे बघायला खूप अशी आवडते. म्हणजे एक उत्साह वाटतं असं वेगळाच की काहीतरी चला आपली Dapoli म्हणजे घर बसले ते बघू शकतात. तर मला असं वाटलं की Dapoli म्हणजे थोडेफार काय असे शॉर्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतो, जे असे पावसाळ्यात आता चालू झालेत, तर मी तुम्हाला Dapoli दाखवतो. हा आपला आझाद मैदान आहे. हा बघा, मी इकडे आझाद मैदानामध्ये आलो होतो आता आणि हे इकडचे सीन आहेत सगळे. तिकडे त्या बाजूला आपली मुलं वगैरे खेळतात ते इकडचे, आणि तिकडे पुढे जालगावचा रस्ता आहे तिकडे त्या बाजून. तर हे छोटे छोटे शॉर्ट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा आता प्रयत्न करतो. महाराजांचा जो पुतळा आहे आपल्या केळसकर नाक्यामध्ये, त्या सगळ्या व्ह्यूज मी म्हणजे छोटे छोटे फुटेज आहेत ते दाखवतो तुम्हाला. नक्कीच आवडेल तुम्हाला हे व्हिडिओ. आवडली तर नक्की तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आलो मी केळसकर नाका आपला आंबेडकर चौक, आपला महाराजांचा पुतळा आहे इथे. हा बघा, आता इथे आतमध्ये जाऊन मी दाखवतो तुम्हाला. मी सुद्धा गेलो नाही ते बरेच दिवस आतमध्ये. आतमध्ये जाऊयात आपण आता. हा आहे जालगाव रस्ता. वरती पाऊस काल रात्रीपर्यंत पडत होता, आता सकाळी पाऊस नाही. ते गाडी लावतोय आम्ही आता, इथून आतमध्ये जाऊयात. ती लावली आता केळसकर नाका आपला, आतमध्ये जाऊयात आता. एक मिनटं, गाडी बघ मस्त बनवलं एकदम. मी पहिल्यांदा आतमध्ये जातोय कारण मी सुद्धा इथे गेलो नव्हतो. आता पाऊस चालू झाला तर याच्यामध्ये अजूनच सुंदर दिसेल. तू गेला होतास का रे पहिला?
मी फर्स्ट टाइम आलो, पहिल्यांदाच
हा, चप्पल चप्पल काढायची इथे. वा, हे चांगलं आहे. ग्रीनरी. हा बघा महाराजांचा पुतळा सुंदर दिसतोय. ग्रीनरी पण छान केले, मस्त केलं. मी पहिल्यांदा आलो इथे, मी आलो नव्हतो इथे कधी केळसकर नाक्यामध्ये. हे बघा पूर्ण राऊंड आहे. तू आलेलास काय? नाही ना, पहिल्यांदा आलेस ना.
नाही, पहिल्यांदाच आलो मी पण.
मस्त आहे एकदम.
जेव्हापासून बनलंय तेव्हापासून फर्स्ट टाइम आहे.
बसायला वगैरे मस्त आहे ना एकदम,
हा, छान केलं एकदम.
मस्त केलंय बघा. हे बघा महाराजांचा पुतळा आपल्या मस्त दिसतोय ते.
इकडे आहेत चाफ्याची फुलं आहेत, फुलझाडं पण लावलेत. हे बघा चाफ्याची फुलं आहेत, हे बघा. आणि ही मागून नदी आहे, नदीचं नाव नाही मला माहिती, पण ही नदी आहे, मागच्या बाजूने जाते. केळसकर नाका हा आंबेडकर चौक, आंबेडकर चौक आहे आपला हा. आणि तिकडून बाजारपेठमध्ये जाण्याचे वगैरे रस्ते हे माहितीच आहेत तुम्हाला. पण मस्त छान वाटतं इथे एक एक येऊन आतमध्ये बरं वाटतं. काय बोलतो,
म्हणले बनलंय कधी आपलं?
हे ते लिहिलेलं असेल ना वरती.
नाही.
उद्घाटन होतं त्यावेळेला होतो मी कदाचित तिथे होतो त्यावेळेला, पण येणं नाही झालं माझं, मी आलो नव्हतो इथे.
ती तीन वर्ष झाली असतील ना?
हां, हे फुलझाडं वगैरे पण बघितले लावलेत मस्त है ना,
छान बनलं एकदम. हम्म. अतिसुंदर.
मस्त आहेत फुलझाडं, मस्त वाटतं इथे एकदम छान वाटतं एकदम. संध्याकाळच्या वेळेला वगैरे बसायला वगैरे मस्त वाटतं. आणि महाराजांचा पुतळा वगैरे तर छान वाटतं इथे. जे स्कूलला मी होतो तिथून एजे स्कूल होता वरती, तिकडून जायचो, ब्रिज होता त्या ब्रिजवरून असं मी वरती जायचो तिकडून.
अच्छा.
आणि इकडून कधी कधी सायकल घेऊन या असं या बाजून असं यायचो आणि इकडून असं वरती जायचो. छान आहे, मस्त बनवलं. ते लाइटिंग वगैरे पण मस्त होते कधी कधी, लाईट वगैरे छान लागतो. ओके, आता जाऊया. आता मी चाललो एजे स्कूल Dapoli, जिथे माझं शिक्षण झालं. पाचवी ते बारावीपर्यंत माझं शिक्षण झालं, तिथे चाललो मी. ते वरती जायला आपल्याला मिळणार नाही, पण मी बाहेरच्या गेटवरूनच दाखवेन एजे स्कूल म्हणजे कसं दिसतं वगैरे. खूप वर्ष माझं सुद्धा जाणं वगैरे काहीच नाही आहे, पण मी आता Dapoli मध्ये आलोय म्हणून मला सुद्धा एक बघण्याची एक आतुरता आहे की माझं शिक्षण वगैरे झालेलं ते ठिकाण मला सुद्धा बघायचं. म्हणून Dapoli छोट्याशा प्रमाणाचं फिरतोय, म्हणजे एक्सप्लोअर करू छोट्याशा याच्यामध्ये, ते बघतोय, ते मी दाखवतो तुम्हाला. इथे समोर पेट्रोल पंप आहे आपला, जय भवानी स्टील हे दुकानं वगैरे. खूप आठवणी तिथे, म्हणजे पहिला सायकलने वगैरे यायचो आम्ही इथे. हे बघा इथे आहे हा इंडियन ऑइल, जालगावमध्ये जो जाताना एजा स्कूलच्या खालचा पेट्रोल पंप आहे.
आपण किती जुना पेट्रोल पंप असेल ना?
हां, जुना म्हणजे जुना एवढा नाही, नवीनच आहे, पण आता जुनाच होत असेल. हे बघा हा आहे आपला बाजार, इथे शॉपिंग वगैरे करतो आम्ही. इथे माझं शिक्षण झालंय. हा गेट आहे, नको आतमध्ये नको जाऊस. हा गेट आहे, हा मेन गेट आहे. इथे ग्राउंड वगैरे आहे, इथे आम्ही खेळायचो वरती. इथे छोटीशी वडापावची टपरी होती इथे, इथे वडापाव खायचो होतो आम्ही. मजा यायची खूप इथे, खूप आठवणी आहेत आमच्या.
जाऊया, एक राऊंड मारून येऊया का आतमध्ये धक्का?
नाही बंद असेल, बंद असेल, आतमध्ये नको नको फिरव.
नाही पण इथं थोडं.
हे बघा हा झाला एजा स्कूलचा मेन गेट आणि ही आहे प्रेम गल्ली. ही त्यावेळेला आम्ही शाळेत होतो त्यावेळेला ही कच्ची गल्ली होती, म्हणजे कच्चा होता रस्ता वगैरे. आता बांधकाम केलंय. मी पहिल्यांदा आलो इकडे, हे वगैरे काहीच नव्हतं, आताही झालं इकडे.
असं वाटतं हे दुकानं वगैरे सगळी नवीन झालेत आता, म्हणजे मी माझ्यासाठी नवीन झाले आहेत, बाकीच्यांसाठी जुनेच असतील, कारण मी खूप दिवसांना बघतोय त्याच्यामुळे नवीन झाले असेल. हे बघा इथून हा ग्राउंड आहे, इथून आम्ही एक्झिट करायचो, इथून बाहेर पळून जायचं असेल तर आम्ही इथून पळायचो. ही वाट होती, बंद केली नंतर. आणि इथून तिथून सुद्धा एक वाट होती, तिथून यायचो आम्ही. इथे खाली अर्बन कॉलेज आहे हा, इथे खाली इथून बाहेर पडायचो. ती मजाच वेगळी होती एकदम. तू होतास का इथे? नाही ना, <laughs> गावी नाही झाला.
मी नव्हतो, मी गावी, माझं शिक्षण गावी नाही झालं ना. हा अर्बन कॉलेज.
आणि तो बारावी पर्यंत होता याच्या स्कूल. हा अर्बन कॉलेज आहे, Dapoli अर्बन कॉलेज. याचा हा मेन गेट इथे आहे वाटतं. एक तिथे तिथे होता गेट, मला ते हा पण गेट आहे वाटतं. आहे Dapoli अर्बन कॉलेज. आणि इथून ही प्रेम गल्ली फेमस गल्ली आहे. आता इथून हे बाहेर पडू आपण सरळ आझाद मैदान. आझाद मैदानाची बॅक साईड आहे. आता पुढे मी तुम्हाला Dapoli मच्छी मार्केट, त्याच्यानंतर बाजारपेठ आपली वगैरे ती छोट्याशा शॉर्ट फॉर्ममध्ये मी दाखवेन तुम्हाला, ती बघा तुम्ही.
पाऊस
हा आहे आपला आझाद मैदान. इथे खेळायला यायचो होतो आम्ही इकडे. म्हणजे पावसाळी ज्या हायस्कूलच्या ज्या स्पर्धा होतात, कबड्डी किंवा खो खो वगैरे ज्या स्पर्धा व्हायच्या तिथे आम्ही इथे प्रॅक्टिसला यायचो. हा आपला इथे ध्वजारोहण वगैरे होत होते इथे. इथे आता माझ्या मते शाळांना सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे आता कोणीच नाही. आता जुलैपासून सर्व चालू होईल. हे आझाद मैदानाची बॅक साईड आहे पूर्ण. इकडून आपण वरती गेलो होतो, आता इकडून आपलं सर्व वरती नटराज नाका आहे तिकडे जाऊयात. पावसाळ्यात अजून Dapoli सुंदर दिसेल, मजा येते Dapoli मध्ये फिरायला. ओके, हा आहे आपला फेमस भारत पेट्रोलियम. हा पेट्रोल पंप फेमस आहे Dapoli मध्ये खूप जास्त. हे आहे आपलं तहसीलदार ऑफिस या बाजूला. इथून आर आर वैद्यला जायला इथून रस्ता आहे मधून, इकडून जायचो आम्ही. म्हणजे खेळायला वगैरे यायचं असेल तर इथून यायचो, या गल्लीतून इथून बाहेर यायचो आम्ही. हा रस्ता आहे, हा इथून यायचो शॉर्टकट वगैरे.
गावाला हा शॉर्टकट पडत असेल ना.
हा इथून म्हणजे सायकलने जायचो आम्ही. आणि हे बघा ही दुकानं वगैरे आहेत. हा हे वरती जायचं म्हणजे आपला नटराज नाक्यामध्ये, बुरुंडी नाक्यामध्ये जायचा रस्ता आहे. बुरुंडी नाका आहे इथून. हे मेहता हॉस्पिटल,
तिथे किती जणांची लग्न झाली ना.
हा राधाकृष्ण मंदिर, इथे लग्न मंडप वगैरे होतात इथे. आणि आहे इकडे मस्त मजा येते पावसाळ्यात, अजून मजा येईल. हिरवागार होईल ना सर्व, अजून मजा येईल इकडे. हा आहे हा हरणे मुरुड सरळ, हा बुरुंडी नाका आहे बघा.
सरळ मुरुड हरणे.
इथे आलो. अजून आंबे विकायला आहेत, अजून आंबे विकतायत, रस्त्याला आहेत आंबे. हा बघा आहे बुरुंडी नाका, म्हणजे चौक बोलायचो आम्ही, बुरुंडी नाका चौक हा. इकडे आहे. इथे स्पोर्ट्स वगैरे त्या मैदान आहे इथे वरती, मैदान वगैरे होतात तिथे, म्हणजे स्पोर्ट्सचे मॅच वगैरे होतात तिथे. हा बुरुंडी नाका आहे. इथून सरळ खाली हरणे आहे, हे इकडे विद्यापीठमध्ये जायला वरती.
आणि तिकडे मागच्या बाजूने, हा मागच्या बाजूने माहिती आपलं मार्केटमध्ये वगैरे जायला, हे मै विद्यापीठमध्ये जातो हा रस्ता. हे बुरुंडी नाक्यातून आतमध्ये आलो आता. हे माझ्या फॅमिली माळा आहे पूर्ण. हे बघा इकडे फॅमिली माळा आहे हा. इकडे महेंद्रे म्हणजे गॅस एजन्सी वगैरे बघा इथे येते सगळे. ही बाजू इकडे दुकानं वगैरे आहेत आता इकडे सगळे. हे बघा इकडून समोर आता आपण मार्केटमध्ये चाललोय खाली. हे मागची बाजू आहे. पंचमुखी मारुती मंदिर समोर लागेल तिथे, तो पण आपल्याला बघायला मिळेल. तर तो सुद्धा दाखवेल मी तुम्हाला आता, तो सुद्धा बघूयात. Dapoli इतलं आपलं पंचमुखी मारुती मंदिर. चप्पल इथे काढून इथे काढून. पंचमुखी मारुती मंदिर मस्त आहे. हे बघा आपले मारुती राया. पैसे दिले देवाला, पैसे दिले देवा तुला जास्त पैसे दिले.
तसं नाही, मंदिर आपले दोन पैसे मंदिराच्या जीर्णोद्धार जीर्णोद्धाराला काम येतील.
<laughs> देखो मंदिर बघा किती मस्त आहे, छान आहे मंदिर.
मंदिरात आरसा लावतात का रे दादा?
हा हा ही मागची बाजू आहे सर्व. मारुती रायाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये पण पहिल्यांदाच आलोय मी त्या मारुती मंदिरमध्ये. मस्त मंदिर आहे, छान वाटतंय ते. आता बाजारपेठमध्ये जाऊयात आपण, बाजारपेठ बघूया थोडीशी. इथे आलोय Dapoli मच्छी मार्केट. Dapoli चं बाजारपेठ आहे शेवटचं, म्हणजे इथे भाजी मच्छी वगैरे सगळं मिळतं इथे. अथर्वाचे झाले भाजी वगैरे घेऊन. हे बघा भाजी इकडे.
मच्छी कशी महाग झाली आता, बोटी सर्व निघाले ना पाण्यात.
हा मच्छी जातो का आतमध्ये ओली मच्छी बघायला? हो का, मच्छी मार्केट आहे.
दाखवू ना
काय काय मच्छी तर नाही, काहीच नाही. बोटे वगैरे बाहेर निघाले सगळं, मच्छी दाखवण्यासारखं पण काहीच नाही, एवढंच.
बोटी बाहेर निघाले ना.
हा आहे मच्छी मार्केट. शिंपले आहे ना रे, खवल्या खवल्या.
शिंपल्या
मावशी काय होते शिंपले?
शिंपले आहेत.
आणि हे सोललेले कालवे.
हा, हे कालवा आहे.
हा हा कालवे.
शिंपला आणि कालवा.
हे शिंपला शिंपला हा मोठा, हा मोठा आहे तो शिंपला. कसे हे किलोवरती जातात की?
नाही, हे शंभरला वाटे एक.
हे शंभरला वाटा आहे. आणि हे
ते शंभरचे तीन आहे. लाव.
शंभरचे तीन वाटे.
हं, लावते जरा.
नाही नाही नको नको.
नाही काढू नका.
अच्छा अच्छा कालवे घेतो का?
नाही रे बाबा, ते आपल्या शंख शिंपले हे फक्त बघायला आवडतात आम्हाला, खायला नाही.
चला सोडे वगैरे झालेत घेऊन, सगळं झालं घेऊन. हो काढायच्या आहेत गाड्या, गाडी नाही उभी करून देत.
काढतो बाकी गाडी.
चला झाली आमची खरेदी Dapoli एवढीच. आता तुम्हाला खोंडा दाखवतो जाते वेळी, आता निघायचं घरी, जाते वेळी खोंडा दाखवतो. खोंडा माहिती आहे का कुठे?
खोंडा माहिती नाही, ते आपला खालीच आहे.
ठीक आहे बघा, Dapoli मच्छी मार्केटचा आहे रिक्षा स्टँड, खालची बाजू ही मोडक डॉक्टरच्या समोर इथे. आणि इकडे सर्व चिकनवाले वगैरे आहेत असे, भाजी मार्केट वगैरे इथून असं सरळ इथून चालू होतो पुढे.
डायमंडचे आहे तो, डायमंडचे आहे ते.
मटन चिकन वगैरे सगळे ह्या लाईनमध्ये मिळतो. आणि समोर तिथे डमडम वगैरे वडाप वगैरे लागतात, ते समोर लागतात इथे. आणि इकडे गर्दी असते कधी कधी, आता सध्या नाही, आता गणपतीमध्ये खूप जास्त गर्दी होईल इथे. हा रस्ता आहे, आता घरी चाललोय, खाली खोंड्यात चाललोय आता. हा खोंडा आहे खाली, आता चाललोय घरी. हा खोंडा आहे समोर.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are.